Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Laddu. Happy birthday to you.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्याच निमित्ताने आपण अंधेरीच्या गोंदिवली विभागामध्ये सिद्धिविनायक सोसायटीमध्ये आहोत आणि ज्या ठिकाणी आज सिंग परिवार यांच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होते आणि अत्यंत सुंदर असे या ठिकाणी त्यांनी देखावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जो उत्साह भक्तीमध्ये असतो तो त्यांच्या घरात दिसून येतो नेहमीच. तर चला आपण आज सिंग परिवार यांच्याकडे जाणार आहोत. तर हे सिंग परिवार यांचं घर आहे आणि या ठिकाणी अत्यंत सुंदर श्री कान्हा यांची हंडी या ठिकाणी लटकलेली दिसते. अत्यंत सुंदर सजावट त्यांनी केलेली आहे. हा फुलांचा देखावा आणि त्याच पद्धतीने त्यांच्या घरात जो उत्सव साजरा होतो तो देखण्यासारखा असतो. आणि या आपण बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा होत आहे. या
हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो. लाल की जय. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Laddu. Happy birthday to you.
ज्या पद्धतीने मी सांगितलं की आज जन्माष्टमीचा उत्सव आणि त्याच पद्धतीने सिंग परिवार यांच्या घरामध्ये कृष्ण जन्मोत्सव साजरा होत आहे आणि अत्यंत सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी श्वेता सिंग यांनी केलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने तिचे हे उत्साह आपल्याला बघायला मिळतोय आणि हा जो उत्सव आहे तो का आणि कशा पद्धतीने ते साजरे करतायत आणि काय त्यांना आनंद मिळतोय सगळं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. पण अत्यंत सुंदर हे डेकोरेशन जे केलंय हे तुमच्याकडे मी आज सादर करणार आहोत की कशा पद्धतीने एक एक छोटी छोटी गोष्ट या ठिकाणी त्यांनी कृष्ण जन्माष्टमी निमित्त सादर केली आहे. तर चला आपण बघूया, श्वेताला विचारूया की कशा पद्धतीने आपण हा कृष्ण जन्मोत्सव साजरा करताय. सर्वप्रथम आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने छोटासा झोपाळा आहे त्यामध्ये कृष्णाला या ठिकाणी JANMASHTAMI निमित्त त्यांचा आपण ज्या पद्धतीने पूजा करतो, त्यांचा झोपाळा हलवून त्याच पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यासोबत त्यांच्या घरात ही सुंदर मूर्ती गेली अनेक वर्ष आपण बघतोय की ही कृष्णाची मूर्ती त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी जो गोवर्धन पर्वत आहे तो त्यांनी उचललेला आहे आणि अत्यंत सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आता त्यामध्ये कृष्णाच्या लीला सुद्धा सादर झालेल्या आहेत. तर ह्या लीला आहेत ज्या पद्धतीने गोकुळात राजगरबा होत असतो, आपण नेहमी बघत असतो, तशा पद्धतीने हा राजगरबा या ठिकाणी बघायला मिळतोय. त्यासोबत ज्या ठिकाणी कृष्णाची लीला ही अपरंपार आहे. ज्या वेळेला पद्धतीने या सगळ्या गोपी आंघोळ करत असताना कृष्ण लीला करतात आणि त्यांचे वस्त्र सगळे लपवतात, अशा पद्धतीने गोपी त्यांना रिक्वेस्ट करतात सगळ्या की माझे वस्त्र परत द्या. आपण बऱ्याच वेळेला बघितलं असेल, टी व्हीच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या लीला बघितला असेल. या ठिकाणी छप्पन भोग त्यांनी दाखवलेला आहे. छप्पन भोग फार फार महत्त्वाचा असतो, ज्या पद्धतीने सर्व पदार्थ यामध्ये असतात आणि याच उत्सवानिमित्त या ठिकाणी हे सगळे छप्पन भोग आहेत. यामध्ये आपण विचारूया श्वेता, छप्पन भोग में आपने क्या क्या बताया है भगवान को?
नमस्ते, मेरा नाम श्वेता सिंह है और आज मैं आपको बताना चाहूँगी कि हमने कृष्ण लीला और जैसे हम देख रहे हैं कि छप्पन भोग बना है, तो इसकी भी एक लीला है कि छप्पन भोग क्यों लगता है. ऐसा कहा जाता है कि उन्होंने गोवर्धन पर्वत को सात दिन के लिए अपनी छोटी उंगली पे उठाया था, तो माता यशोदा उनको आठ बार भोग लगाते थे एक दिन में. तो जैसे कि उन्होंने सात दिन तक वो बिजी थे इसमें पर्वत उठाने में, तो उन्होंने इसलिए जब उनका गोवर्धन लीला संपूर्ण हुई तब जैसे लाला घर आए तो उन्होंने उनके लिए कुल अगर हम मल्टीप्लाई करें एट सेवन था तो फिफ्टी सिक्स होता है, तो इसलिए छप्पन भोग माता ने उनके लिए तैयार किया था.
तो चलिए बताइए श्वेता जी, कौन से छप्पन भोग है वो बताइए प्लीज.
आ, यहाँ पर हमने माखन रखा है, रबड़ी है, श्रीखंड है, दही है, फिर हमारे पास कॉर्न है जो उनको अच्छे लगते हैं, फिर हमारे पास यहाँ पर दूध है और फिर लस्सी है, ये नींबू पानी है उनके लिए, और यहाँ पर हमने थोड़े बहुत फरसान रखे हैं उनके लिए, और यहाँ उनकी फेवरेट मिठाइयाँ हैं. और जैसे कि आज कृष्ण जन्म उनका बर्थडे सेलिब्रेट करें तो हमने खाने में कांदा और लहसुन कुछ नहीं डाला है, तो ये टोटली सात्विक भोजन है.
ओके.
तो यहाँ पर हमने भोजन पूरे प्रिपेयर किए हैं, उनकी फेवरेट खिचड़ी बनाई है, उनको कढ़ी पसंद है तो वो भी है उनके लिए.
हम्म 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 हाँ. अच्छा श्वेता जी, सबसे बड़ी बात है कि केक, जो केक का बहुत अच्छा लगता है कि बहुत छोटी सी केक आपने यहाँ पे बनाई है, बहुत सुंदर केक लग रही है. तो ये केक किसकी है, किस चीज़ की बनी है?
ये हमने जो मावा मिठाई होता है, मेरे पास छोटा सा कंटेनर था तो मैंने मावा मिठाई को ही you know थोड़ा रूम टेम्परेचर पे आके उसको एक केक के शेप में दिया है. और हैप्पी बर्थडे तो मेरे पास था ही, तो हमने वही रख दिया उस पर.
हम्म हम्म हम्म.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने खूप सुंदर हा देखावा या ठिकाणी सादर केला आहे सिंग परिवाराने आणि या ठिकाणी JANMASHTAMI चा खूप चांगला उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि आज या ठिकाणी जल्लोषात JANMASHTAMI साजरी झालेली आहे. आपण पाहिलं जशा पद्धतीने एक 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 छोटी छोटी गोष्ट कशी लक्षात ठेवायची, तर यांच्याकडे आपण शिकलं पाहिजे की ज्या पद्धतीने देवाच्यासाठी आपण जितकं काय करतो ते कमी असतं आणि त्याच पद्धतीने यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने छप्पन भोग है. अं, बहुत सुंदर लग रहा है. श्वेता जी, फ्रूटी भी यहाँ पे, कृष्णा जी फ्रूटी पीते हैं?
यस, ये एक्चुअली मैं अभी अपने जन्मदिन के टाइम पर वृंदावन गई थी, तो ये चीज़ का बहुत महत्व है वृंदावन में।
हाँ
जैसे कि अ, कहते हैं ना कि हम वहाँ से आ गए हैं पर कहीं ना कहीं वहीं रह गए हैं.
हाँ,
जैसे हम देख सकते हैं कि यहाँ हमने फ्रूटी रखी है, ये कान्हा के लिए नहीं है. जब मैं अपने जन्म दिवस पे वृंदावन गई थी तब वहाँ पर ये फ्रूटी का बहुत महत्व है, क्योंकि वहाँ के जो वानर है, वानर सेना है उनकी, वे लोग कुछ नहीं लेंगे, वे लोग सिर्फ और सिर्फ फ्रूटी से आपके साथ बार्गेन करेंगे. वो आपके चश्मे ले लेंगे, वो आपके बैग ले लेंगे और इन रिटर्न आप उनको कुछ भी दो, बनाना दो, एप्पल दो, फ्रूट दो, कुछ भी दो, वो नहीं, वो सिर्फ और सिर्फ ये फ्रूटी ही, ही लेते हैं. और वो हाँ, ये स्ट्रॉ से तो नहीं पीते हैं, पर वो अपना लोग पी लेते हैं कैसे भी करके.
ओके.
इसलिए उनको ये बहुत पसंद है फ्रूटी, इसलिए मैंने उनके लिए ही फ्रूटी रखा है यहाँ पर.
अ, बहुत बड़ी बात है की ऐसी छोटी छोटी बातें होती हैं, हम ध्यान नहीं देते, पण खरंच या गोष्टी असतात महत्वाच्या की काही ठिकाणी आपण बघतो की काही गोष्टी आपण समजू शकत नाही की माकडं का अशा गोष्टी करत असतात, पण त्यांना जर काही गोष्टी आवडत असतात त्या आपण पुरवल्या पाहिजे आणि अशा पद्धतीने श्वेताने ही गोष्ट कॅच केलेली आहे आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. Thank you Shwetaji.
Thank you, thank you. हाँ, मस्त है.
आम्ही गाऊन
चंदन रखा, टीका नहीं रखा है, चंदन लगाते हैं उनको.
हो माझं बेटा.
झुला
आता करतो कृष्ण.
छप्पन भोग है ना, आता खरं कृष्ण वाटतं.
छान केलं पण मस्तच एकदम.
हम्म. वो श्रीनाथ जी के जो झूला है ना, वो श्रीनाथ जी के इसमें ना ये है, वहाँ पे गुजरात साइड में उनका ऐसा रूप श्रीनाथ जी का, तो वहाँ पे वैसा है.
हा हा, तिकडं तसं डेकोरेशन आहे, ते रूप दाखवत श्रीनाथजीचं.
कृष्णाने पूर्ण गावाला वाचवण्यासाठी घेतलं.
वो के बीच में रहते हैं.
गोवर्धन तोडलं.
या.
हम्म.
सर कृष्णदेवाने स्वतःची इच्छा सगळ्या पूर्ण.
Happy birthday to you. Happy birthday dear Laddu. Happy birthday to you.
आगे का बोल नहीं सकते, उनके आगे तो किसी का नहीं है. थोडासा त्यांना भरव, थोडासा भरव आपल्या हाताने, चालतं, थोडासा भरव त्यांना, छोटी मोठी.
धन्यवाद.
ते फोटो टाकू नका तुम्ही.
अशा पद्धतीने या कृष्णाच्या लीला आपण बघतो. हा जन्मोत्सव साजरा केलेला आहे या ठिकाणी सिंग परिवाराने. आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि आपणा सर्वांना सुद्धा या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी इथेच थांबतो आपला अतुल आपली बातमीमध्ये. Thank you. Jai Jai Maharashtra.